ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु मच्छिंद्रनाथ बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, नवनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांचं यूट्यूब चॅनल दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर अवश्य सगळ्यांचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल, दिंडोरी प्रणित पारायणाबद्दल माहिती आपल्याला मिळेल, त्याच्यानंतर दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल आपल्याला माहिती मिळेल, त्याच्यानंतर गुरुचरित्र पारायणाबद्दल आपल्याला माहिती मिळेल, स्वामी समर्थांबद्दल माहिती मिळेल, दत्त महाराजांबद्दल, नवनाथ महाराजांबद्दल माहिती मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. आज आपण काय पाहणार आहोत? आता बघा, गणपती बाप्पाचं विसर्जन काल झालेलं आहे. अनंत चतुर्दशी येत्या काल म्हणजे 6 तारखेला, 6 सप्टेंबरला झालेली आहे. आता आज 7 सप्टेंबर आहे, आज ग्रहण आहे. ग्रहण काळात विधी पाळावेत आणि ग्रहण काल हा आहे 9:30 रात्री, 9:30, वेध 12:30लाच लागलेले आहेत ग्रहणाचे, पण रात्री 9:30 वाजता ग्रहण लागतं आहे. ते रात्री 1:30 वाजेपर्यंत, 1:25, 1:30पर्यंत रात्री ग्रहण काळ आहे. मोक्षकाळ त्याचा आहे 1:30 वाजता, रात्री 1:30 वाजता. आणि त्याचा स्पर्शकाल आहे रात्री 9:30 वाजता. तर या काळामध्ये तुम्ही काय पाळावं? जास्तीत जास्त नामस्मरण करा, भगवंताचं नाम घ्या, जप तप करा, यज्ञ करा, होम हवन करू शकता, यज्ञ करू शकता, त्याच्यानंतर नामजप करू शकता, जास्तीत जास्त नामजप करा. आणि म्हणजे येणारी जी काही वेव्ज आहेत, निगेटिव्हिटी आहे, ती सगळी बाहेर पडेल. जास्तीत जास्त देवाची पुस्तकं, ग्रंथ वाचू शकता, ही सेवा करू शकता. आता आज आपण पाहणार आहोत की उद्यापासनं उद्यापासनं पितृपक्ष लागत आहे. तर पितृपक्षात काय सेवा करावी पितरांची, त्यांच्या त्यांच्या तिथीला काय सेवा करावी आणि इतर वेळी 15 दिवसात काय सेवा केली पाहिजे, पितृतर्पण, तर्पण कसं केलं पाहिजे, याबद्दल आपण मार्गदर्शन करणार आहोत. तर आपण बघत आहोत पितृतर्पण पितृपक्षात कसं केलं पाहिजे. आता जे लोक तुमच्या घराण्यात गेलेली आहेत, एक्सपायर वारलेली आहेत, तर त्यांचं तर्पण त्या त्या तिथीला कसं केलं पाहिजे. तुम्हाला जर श्राद्ध करणं जमत नाही आहे, अमावस्येला म्हणजे सर्व पितरी अमावस्या आहे, त्या दिवशी श्राद्ध जमत असेल तर श्राद्ध करा, नसेल श्राद्ध पक्ष जमत, श्राद्ध करणं जमत नसेल, ज्यांना वय आहे ज्यांचं, त्या लोकांसाठी किंवा आपल्या कामामुळे, आपल्या दगदगीच्या ह्याच्यामुळे आपल्याला काही गोष्टी जमत नाहीत पितरांचं करणं, पण पितरांचे आशीर्वाद तर पाहिजेत. पितरांचे आशीर्वाद असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी आशीर्वाद नसले तर साध्य होत नाहीत. काही गोष्टी आपल्याला म्हणतो आपण पितृदोष आहे, तो कसा निवारण होईल, या गोष्टी असतात. पितृदोष हा बऱ्यापैकी लोकांना असतो, तो हा कसा निवारण करायचं त्याचं. त्याच्यानंतर पितरांचे आशीर्वाद असल्याशिवाय आपल्याला काही गोष्टी साध्य होत नाहीत, त्यांचे आशीर्वाद पाहिजेत, नाही तर बरेच अडचणी येत राहतात. तर त्यासाठी तर्पण करायचं आपल्याला, पितृतर्पण. तर्पण कसं करायचं? तुमची जी व्यक्ती आहे तुमच्या घरातली, ती ज्या तिथीला वारलेली आहे, ज्या तिथीला एक्सपायर झालेली आहे, त्या तिथीला किंवा सर्व पितरी अमावस्येला एक पळी भांडं घ्यायचं, तामण घ्यायचं, हातात फूल, दक्षिणा, दक्षिण दिशेला उभं राहायचं, दक्षिण दिशेला बसायचं, हातात फूल अक्षता घ्यायच्या आणि त्याआधी 125 ग्रॅम पेढे आणि दक्षिणा आणि 2 जानवी जोड हे तयार ठेवायचं. त्याच्यानंतर दक्षिणा जी आहे ती 100च्या पटीत, म्हणजे 100, म्हणजे 101, 201 असे 100च्या पटीत पाहिजे, 1001 असं तुम्हाला ज्या योग्यतेने हे होईल तसं तुम्ही दक्षिणा देऊ शकता. तर ती दक्षिणा, ह्या गोष्टी 3 गोष्टी तयार ठेवायच्या, 2 जानवी जोड, दक्षिणा आणि 125 ग्रॅम पेढे आणि तुमच्या समोर पाटावर तामण, पळीभांडं, त्याच्यानंतर तयारी सांगतोय मी ही, पळीभांडं, त्याच्यानंतर फूल, गंधाक्षदा हे तयार ठेवायचं. दक्षिण दिशेला जो व्यक्ती करणार आहे, आता हे कोणी करायचं? सर्वसामान्य माणूस करू शकतो, कोणी केलं तरी चालतं का? तसं नाही आहे. ही गोष्ट करायची आहे तर्पण, ही गोष्ट ज्याचे वडील, ज्या व्यक्तीचे वडील नाही आहेत, ज्या व्यक्तीचे वडील हयात नाहीत, त्या व्यक्तीने ही गोष्ट करायची आहे, तर्पण सेवा. त्याच्यानंतर तुम्ही सकाळी 12च्या आत जी व्यक्ती गेलेली आहे तर त्या व्यक्तीच्या नावाने हे तर्पण करायचं आहे की तुम्हाला श्राद्ध पक्ष जमत नाही आहे, श्राद्ध करणं जमत नाही आहे श्राद्ध पक्षात, तर त्यासाठी हा सोपात सोपा विधी आहे. हे दर अमावस्येला केलं तरी चालतं. कोणी करायचं? ज्या व्यक्तीचे वडील नाहीत, पुन्हा पुन्हा मी तेच सांगतोय, कोणीही करायचं नाही आहे. ज्या व्यक्तीचे वडील हयात नाहीत त्यांनी ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर त्या व्यक्तीने दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे. तामणात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यावर एक फूल आणि अक्षदा घ्यायच्या आहेत आणि असं ठेवायचं आहे तामणामध्ये आणि हातावर पाणी घ्यायचं, पळीने पाणी घ्यायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून यमदेवाला सांगायचं आहे की माझं नाव असं असं आहे आणि या व्यक्तीचं नाव असं असं आहे, आज त्यांची तिथी आहे आणि त्या तिथीप्रित्यर्थ आज मी तर्पण करत आहे, तर्पण सेवा ही करत आहे, तर त्यांच्या त्या त्या आत्म्याला सद्गती लाभू देत आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या कुटुंबाला लाभू देत, ही प्रार्थना त्यांना करायची यमदेवाला दक्षिण दिशेला बसून आणि त्यांचा आशीर्वाद लाभू देत आणि आपलं गोत्र, आपलं नाव हे उच्चारायचं आणि त्यांच्या प्रित्यर्थ मी ब्राह्मणाला 125 ग्रॅम पेढे, 2 जानवी जोड आणि दक्षिणा हे देत आहे, असा संकल्प करायचा. तो संकल्प सोडायचा, म्हणजे पाणी आणि ते अक्षदा आणि फूल हे सोडून द्यायचं तांबडामध्ये आणि नमस्कार करायचा त्या दिशेला आणि त्यांचं स्मरण करायचं त्या व्यक्तीचं. आणि सकाळी 12च्या आतमध्ये 125 ग्रॅम पेढे, 2 जानवी जोड आणि दक्षिणा ही ब्राह्मणाला देऊ करायची. हे तर्पणविधी करायचा, याला म्हणतात तर्पणविधी. हा तर्पणविधी झाल्यानंतर रोजची संध्याकाळी, रोज सकाळ किंवा संध्याकाळ रोज पितृसूक्ताचं पठण करायचं. काय करायचं? पितृसूक्ताचं पठण करायचं रोज. आणि रोज संध्याकाळी झोपायच्या आधी एक तांब्या भरून दक्षिण दिशेला ठेवायचा. त्याने काय होईल? पितृपंधरवड्यामध्ये कुठलीही पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, पितृपंधरवड्यामध्ये कुठलंही पारायण करायचं नाही. आता आठवलं म्हणून सांगितलं मी, पारायण कुठलंही करू नका. गुरुचरित्र पारायण असेल, नवनाथ पारायण असेल, स्वामीचरित्र पारायण असेल, सप्तशती पारायण असेल, मल्हारी सप्तशती असेल, कुठलंही पारायण जास्तीत म्हणजे शक्यतो टाळा करण्याचं. नंतर पितृपंधरवडा झाल्यानंतर घटस्थापना आहे. घटस्थापनेच्या दिवशी उत्तम दिवस आहे, त्या दिवशी तुम्ही घट बसवता, त्या दिवशी तुम्हाला पारायण कुठलंही तुम्ही सुरुवात करू शकता, उत्तम दिवस आहे तो. पण ह्या 15 दिवसात कुठलीही वस्तू खरेदी करू नका. वस्तू खरेदी म्हणजे काय? नवीन कपडे घेणे, कुठलंही काही नवीन घेणे, वाहन घेणे, या गोष्टी करू नका. त्याच्यानंतर ही सेवा जी आहे ती कराच, पण रोज रात्री झोपताना आपल्या पितरांसाठी दक्षिण बाजूला, दक्षिण दिशेला पाण्याचं भांड पाण्याने भरून ठेवा. याने काय होईल, 15 दिवसात आपले पितर हे घरी येत असतात, आपल्याला आशीर्वाद देत असतात आणि ते पाणी पिऊन तहान आपली भागवत असतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यासाठी रोज तांब्या भरून ठेवा रात्री झोपताना आणि पितृसूक्ताचं रोज पठण करा. तर आजचं मार्गदर्शन याच्यावरच होतं की 15 दिवसात तुम्ही पितृपंधरवड्यात काय सेवा करावी. कोणाचे काही प्रश्न असतील, काय असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याचं महाराजांच्या ह्याने निवारण करू, प्रश्नाचं उत्तर देऊ महाराजांच्या ह्याने, महाराजांना विचारून. तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय, बडे बाबा महाराज की जय. ओम नमो आदेश नवनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.